नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रो, आजचा व्हिडिओ आहे साईकृपा डेअरी फार्म, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे. पूर्ण म्हशीची गाडी विक्रीसाठी आहे. murrah म्हशींची गाडी विक्रीसाठी आहे. ह्या murrah म्हशी त्यांच्या डेअरी फार्मवर दिनांक सहा आठ दोन हजार चोवीसला उतरणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकरी बंधूंना पूर्ण गाडी खरेदी करायची आहे किंवा एक, दोन, तीन, चार अशा म्हशी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही या म्हशी खरेदी करायला त्यांच्या फार्मवर सहा तारखेला जाऊ शकता, त्याच्यानंतर पण जाऊ शकता. मित्रांनो, सगळ्या म्हशी चांगल्या क्वालिटीच्या आहेत. त्यांनी स्वतः तिकडे हरियाणामध्ये फिरून शेतकऱ्याच्या घरून प्रॉपर म्हशीचे डिटेल्स वगैरे घेऊन खरेदी करतात. महिन्यातून एक दोन गाड्या त्यांच्याकडे येत राहतात. मित्रांनो, एनी टाईम म्हशी त्यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध असतात किंवा कोणाची जर ऑर्डर असेल एखाद्या म जर तुम्हाला गाडीच टाकायची असेल तर ते तरीसुद्धा तुम्हाला ते आणून देतात. आणि महाराष्ट्रात कोणत्याही कानाकोपऱ्यात किंवा महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा म्हशींची डिलेवरी सुविधा त्यांच्याकडे उपलब्ध आहे. जर तुम्हाला murrah म्हशी खरेदी करायची असतील तर त्यांच्या फार्मवर जा मित्रांनो, दोन तीन टाईम लाईव्ह मिल्किंग करा किंवा जे शेतकरी बंधूंना यायला शक्य नसेल तुम्ही ते व्हिडिओ कॉलवर म्हशी पण बघू शकता, दूध पण बघू शकता. पण शक्यतो तुम्ही म्हशी खरेदी करायची असतील दोन, तीन, चार तर समोर जा मित्रांनो, म्हशींची पूर्ण खात्री करा. व्हिडिओमध्ये कोणाला म्हैस लहान दिसली, मोठी दिसली असे प्रॉब्लेम कधी कधी होतात. त्याच्यामुळे समोर जर बघून खरेदी केली तर तुम्हाला काहीच टेन्शन नसतं, विकणाऱ्याला पण टेन्शन नाही आणि खरेदी करणाऱ्याला पण टेन्शन नसतं. त्याच्यामुळं पहिला परफॉर्मन्स तुम्ही समोर जाऊन खरेदी करण्यावरच द्या. जर कुणाला काही कारणास्तव शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन पण खरेदी करू शकता. ऑनलाईन जरी तुम्ही म्हैस खरेदी केली तर ते विश्वासाने म्हैस तुमच्या घरापर्यंत व्यवस्थित पोहोचणार, शंभर टक्के खात्रीशीर काम आहे त्यांचं मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.